नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण आता ही अशी छानशी हँडपर्स शिकणार आहोत. याला दोन कप्पे आहेत, एक फ्रंटचा कप्पा आहे आणि एक हा मेन कप्पा आहे. कुठेही आतमध्ये तुम्हाला ओपन शिवणी अशा दिसणार नाही, आतमध्ये लाइनिंग लागलेलं आहे आणि हा खोल कप्पा, असे दोनच कप्पे केलेले आहेत आपण आणि हे दोन बंद. ही पर्स मी पडदे, जुने पडदे असतात ना, त्याच्या कापडाची शिवलेली आहे. याला कापड अतिशय कमी लागतं, चांगला रुंद बेस आहे आणि ही दिसायला खूप चांगली दिसते, आपल्याला कुठेही वापरायला पटकन खूप सोयीची. तर ही पर्स आता कशी शिवायची ते आपण आता शिकूया. आता यासाठी लागणाऱ्या कापडाची आपण माप बघूया. आपल्याला हे 14 इंच रुंद आणि 14 इंचच लांबीचं, 14 इंच रुंद, 14 इंच म्हणजे चौरस, असे आपल्याला दोन कापडाचे तुकडे लागणार आहेत. आता ह्या दोन्ही कापडाच्या तुकड्यांना काय करायचं, खालच्या बाजूला हा अनवोवन कापडाचा प्रकार मिळतो, म्हणजे तुमच्याकडे पिशव्या वगैरे सुद्धा असतील तेही वापरलं तरी चालेल. ते ह्याच्यापेक्षा थोड्या मोठ्या मापाचं घ्यायचं. तर जसं 14 बाय 14 कापड आहे, तर मी 15 बाय 15 बाहेरचं घेतलं. त्याला चारीकडनं आपण हे शिवून घेतलेलं आहे बघा, याला शिवून घेतलेलं आहे आणि हे जास्तीचं कापड कट करून टाकायचं. असे हे दोन तुकडे आपल्याला तयार करून घ्यायचे. आता आपल्याला बंद शिवायचे. बंद शिवण्यासाठी हा 24 इंच लांब आणि 4 इंच रुंदीचा असे दोन पट्टे लागतील. 24 इंच लांब आणि 4 इंच रुंदीचे दोन पट्टे. आता हे शिवायचे कसे, तर हे आधी याला असं अर्ध्यात फोल्ड करायचं. याच्यावर तुम्ही प्रेस फिरवून घ्या किंवा हाताने सुद्धा तुम्ही असं दोनदा तीनदा असं दाबून त्याला तुम्ही चांगलं प्रेस करू शकता. हे झाल्यानंतर परत एकदा ह्याला आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करायचं, प्रेस करायचं, हे असं अशा पद्धतीने ह्याला असं छान दाबून प्रेस करून घ्यायचं. हे उघडायचं. आपल्याला याच्यावरती क्रीज पडलेली दिसेल, चार रेषा अगदी क्लिअर दिसतात, क्लिअर दिसतात. तर हे आता हे पहिल्यांदा असे इकडे आतमध्ये वळवलं हा पार्ट, हा दुसरा वळवला आणि ह्याच्यावरनं हे घेऊन अशा पद्धतीने आपण शिवण मारायची दोन्हीकडनं असे पट्टे दोन तयार करायचे. हा एक पट्टा मी ऑलरेडी तयार केलेला आहे अशा पद्धतीने. याला दोन्हीकडनं आपण इथे अशा शिवणी मारून घेतलेल्या आहेत. हे दोन झाले. ह्या व्यतिरिक्त आपल्याला अजून काय लागणार आहे ते आपण बघू. लाइनिंगची 3 कापडं घेतलेली आहेत मॅचिंगची, ती पण 14 बाय 14ची 3 कापडं आपल्याला लागणार आहेत. 14 बाय 14 मेजरमेंटची 3 कापडं. त्यानंतर आपल्याला झिपर चेन लागणार आहे. ही जरा 14 इंचापेक्षा मोठीच घ्यायची नेहमी.
म्हणजे कमी जास्त कट करता येतं. तर मी 18 वगैरे घेतली, 18ची गरज नाहीये, 15-16 सफिशियंट आहे. पण आता तुम्हाला मी ह्याच्यात रनर कसं घालायचं ते शिकवणार आहे म्हणून थोडी मोठी घेतली. असे हे आपल्याला 2 झिपर चेन लागतील, नंतर हे 2 रनर लागतील. म्हणजे आपण काय काय घेतलं बघा. हा जो पट्टा हा असा 24 इंच बाय 4 इंचाचे आपण 2 पट्टे घेतले. नंतर 14 बाय 14 ही 3 लाइनिंगचे तुकडे घेतले. ते त्यातले 2 या मूळ कापडांना पाठीमागे लावण्यासाठी 2, तर ह्या एवढ्या ह्याच्यात आपली झकास एक पर्स तयार होईल. आता हे जे आपण सगळीकडनं शिवून घेतलंय, तर हे जे जास्तीचं नॉन वोवन असतं हे आपण कट करून घ्यायचं. आता नॉन वोवनच्या जागी तुम्ही फोम शीट वापरू शकता, रबर शीट वापरू शकता, किंवा ज्या जुन्या पिशव्या असतात ना नॉन वोवनच्या त्या वापरू शकता, किंवा तुम्ही बकरम ज्याला कॅनव्हास असं म्हणतात ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. त्याच्यामुळे काय होतं, हे जे समोरचं आपलं कापड असतं पर्स वापर करण्याचं, त्याला थोडासा खुटखुटीतपणा येतो. हे असं सगळं आपण कापून त्याला एकसारखं करून घेतलं आणि असे आपले हे 2 पॅनल्स आपले आपण तयार करून घेतले. आता हे झाल्यानंतर काय करायचं, इथून वरून 4 इंच असं घेऊन एक सरळ रेष आखायची आणि त्या रेषेवरती बरोबर आपल्याला कट करायचंय. म्हणजे हा आपल्या पर्सचा फ्रंट हिस्सा तयार होतोय. इथे आपण मग चेन लावणार आहोत. ओके, तर हे बघा इथे आपण ही 4 इंचावरती एक रेष आखून घेतलेली आहे आणि ह्या रेषेवर बरोबर आपण आता हे इथे कट करणार आहोत. इथून अशा पद्धतीने कट करायचं. आणि आता आपल्याला या इथे चेन जोडायचं काम करायचं. हे दोन असे भाग झाले. आता ही जी झिपर चेनची जी खरखरीत बाजू आहे ही खालच्या बाजूला ठेवायची, सुलट कापडावरती ही अशी ठेवायची आणि इथे आपल्याला मशीन मारायची व्यवस्थित. ओके, आता हे शिवताना काय होतं, हे थोडंसं हलतं झिपर, म्हणून त्याला सगळीकडनं आधी अशा टाचण्या टाचून घ्यायच्या, म्हणजे काप हे अजिबात सरकत नाही आणि मग व्यवस्थित शिवण मारा त्याच्यावरती.
आता हे एक लाइनिंगचं आपण कापड जे घेतलं होतं ते घ्यायचं आणि हे सुद्धा बघा मी 14 इंचापेक्षा थोडंसं मोठंच घेतलंय, कारण बरेचदा काय होतं सगळं जोडताना कापड थोडी मागे पुढेच होतात. तर आता हे ह्याच्यावर ठेवायचं हे असं, आणि ह्याच्यावरनं एक आपल्याला सरळ अशी शिवण मारून घ्यायची. आता काय होईल, हे चेन पहिले जोडल्या गेल्या कारणाने आता हे वरनं जोडताना तुम्हाला अजिबात त्रास होणार नाही. अदरवाईज जे एक्सपर्ट असतात ते काय करतात, तिन्ही एकदमच्या एकदम एकत्र अशी शिवण मारतात. आपल्याला नाही जमत, आपण सावकाश हे सुटं सुटं जोडून घ्यायचं, त्याच्यावर शिवण मारून घ्यायची. आता हे बघा, हे आपलं कापड इथे व्यवस्थित जोडलं गेलंय. हे जोडल्यानंतर काय करायचं, असं उघडायचं, हे इकडे मागे टाकायचं, मागे टाकायचं आणि ह्याला इथे आपल्याला प्रेस मशीन करायची. इथे छानपैकी प्रेस मशीन मारून घ्यायची, म्हणजे हे फिक्स होईल व्यवस्थित. आता हे बघा, इथे आपली प्रेस मशीन पूर्णपणे मारून झालेली. आता हे असं उलटवायचं, मागच्या बाजूला घ्यायचं. हे लांब कापड होतं ना हे आपलं, हे असं वरती ह्याच्यावर ठेवायचं, वरती ठेवून परत एकदा असं फिरवून घ्यायचं, बरोबर. आणि हा जो तुकडा आपण कापलेला होता हा बरोबर ह्याच्यावर ठेवायचा. आणि आता परत अशी एक सरळ शिवण मारायची. आता ह्याच्यात परत तुम्हाला सांगते, जर तुम्हाला कॉन्फिडन्स नसेल तर आधी हे जोडून घ्या आणि मग वरचा हा तुकडा नंतर त्याला अटॅच करा, किंवा आधी हा अटॅच करा आणि मग मागचं घेऊन करा, एकदम घाईघाईने करू नका. आता हे बघा, हे आपण असं वर घेतलेलं होतं आणि हा तुकडा जोडलेला होता असा उलटा, हे तिन्ही एकत्र मी यावेळेला जोडून घेतलं. आता हे असं उघडायचं, उघडायचं आणि ही जी शिवण आहे ही वरच्याच बाजूला घेऊन इथे आपल्याला एक प्रेस मशीन मारायची, म्हणजे दाबशिलाई ज्याला म्हणतो ना तशी इथे मारायची, म्हणजे हे फिक्स होईल. आणि ह्याच्या नंतर मग आपल्याला आतमध्ये रनर घालून घ्यायचं आहे. आता हे बघा, ही इथे आपण व्यवस्थित प्रेस मशीन मारलेली, ठीक आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये रनर चढवायचा आहे. आता हे 5 नंबरचं रनर आहे आणि ही चेन सुद्धा 5 नंबरचीच आहे. दुकानात तुम्ही मागितलं की ते बरोबर देतात. आता रनर कसं चढवायचं, हे एवढं मी लांब घेतलंय, खरं ह्याची एवढी गरज पडत नाही, पण आता नवीन आहात तुम्ही सगळ्या जणी शिकणाऱ्या म्हणून मी हे असं मोठं रनर घेऊन दाखवलेलं आहे. आता हे थोडंसं उघडायचं हे असं, आणि हे जे नाक आहे त्याचं, नाकाची बाजू, निमुळती बाजू, हा त्याच्यामधनं हे थोडंसंच घालायचं, असं खूप असं पूर्ण असं पर्यंत नाही घालायचं, अगदी अर्ध्यापेक्षा सुद्धा कमीच घालायचं. हे असं घोडा असा एका हाताने घट्ट धरायचा, हे दुसऱ्या बाजूनी असं थोडंसंच घातल्या जाईल, हे पण असं जास्त नाही जाणार त्याच्यामध्ये. असं हे झालं. हे दोन झाल्यानंतर हे असं असं नुसतं असं ढकलायचं.
हे बघा, हे आत गेलं. खरोखर काही त्याला वेळ लागत नाही. सुरुवातीला मी पण खूप घाबरत असे, पण आता अगदी व्यवस्थित घालतायत रनर. हे असं झालं. आता हे जे एक्स्ट्रा कापड किंवा हे जे असतं हे सगळं हे आपल्याला कट करायचंय. हे एक्स्ट्रा हे सगळं असं कट करून घ्यायचं, म्हणजे त्याला थोडंसं एक नीट नेटकेपणा येतो. ठीक आहे, हे असं कट करून घेते इथून, हे जास्तीचं इथून केलं तसंच हे इथून सुद्धा. आपण किती नाही म्हटलं ना तरी हे कापड थोडं मागे पुढे होतच. हे झाल्यानंतर आता आपल्याला हा भाग उलटवून घ्यायचा असा, आणि आता हा खण ओपन आहे की नाही, तर आता ह्याला इथून अशी इथपर्यंत दोन्ही बाजूनी शिलाई मारून इथे जरा मशीन मागे पुढे घेऊन पक्क करून घ्यायचं. आता बघा, हे मागणं आपण हे अशा दोन्हीकडे शिवणी मारून घेतलेल्या आहेत, त्यामुळे आता आपला एक सुरेख असा फ्रंटचा खण तयार झालाय. बघा किती नीटनेटकेपणा आहे. इथनंही तुम्हाला कुठे शिवण दिसत नाही, म्हणजे ओपन पार्ट इथनंही दिसत नाही, आणि हे दिसायला खूपच चांगलं दिसतं, म्हणजे सफाईच दिसते. आता ह्याच्यानंतर आपल्याला मेन चेन लावायची, म्हणजे मुख्य मोठा खण आता तयार करायचा. तर ते कसं करायचं आपण बघूया. आता आपल्याला चेन लावायच्या आधी बेल्ट लावून घ्यायचा आहे. तर काय करायचं की दुसरा तुकडा जो आहे तो घ्यायचा, त्याला असं फोल्ड करायचं, मध्यभागाला इथे थोडे करून छोटासा इथे कट द्यायचा. जसं ह्याला केलं तसंच हा जो फ्रंट खण आपण केला होता त्याला सुद्धा इथे असं हे करून मध्यभागी इथे बारीकसा एक कट द्यायचा. हा कट दिल्यानंतर ह्या दोन्ही बाजूला, ह्या खुणेच्या दोन्ही बाजूला अडीच अडीच इंच, म्हणजे सरळ अडीच इंचाची खूण ह्या सेंटरवर ठेवायची. इथे एक खूण केली आणि एक 5 इंचावर खूण केली. इथे आपल्याला आता बेल्ट लावून घ्यायचा. जसं ह्याला केलं तसंच याला सुद्धा अडीच इंचाची खूण ह्या सेंटरच्या खुणेवर ठेवून इथे एक खूण केली आणि एक 5 इंचावर खूण केली, आणि इथे आपल्याला आता बेल्ट जोडून घ्यायचे. इथे बेल्ट कसे जोडायचे हे आपल्या हातात आहे. ह्याच्यात आता शिवण असलेली बाजू आहे आणि बंद बाजू, तर शिवण असलेली बाजू आतल्या साईडला घ्यायची ही अशी, आणि हे जे आहे ना ही खूण हिच्या इकडे जोडायचं. हे मध्ये घेतलं तर तुम्हाला दिसणार नाही, तर ही खूण अशी सोडून इकडे घ्यायचं, असं एक साधारणतः अर्धा इंच हे वर सोडायचं आणि इथे एक आपल्याला अशी टाचणी लावून घ्यायची.
या अशा पद्धतीने. आणि इथे आपल्याला शिवायचं, हे असं धरून असंच्या असं इथे वळवायचं. आता इथे सुद्धा ही जी शिवणीची बाजू असते, ओपन पार्ट, हे थोडे होते ना जोडलेले, हे आतल्या बाजूला घ्यायचे. इथे परत अर्धा इंचाची गॅप सोडायची आणि इथे परत एक आपण अशी ही टाचणी लावून घेणार आहे. हे झालं. ह्याचं जसं केलं तसंच ह्याचंही आपल्याला करायचं आहे. हे शिवणीची बाजू म्हणजे हे जे जोड केलेले होते बंदाला, ह्या खुणेला इथे हे टच करून अर्धा इंच वर घ्यायचं, हे इथे टक करायचं, हे असाच्या असा बंद फिरवायचा. पुन्हा ही जी ओपन शिवणांची बाजू ही इथे येईल, इकडे अर्धा इंच परत ठेवायचं आणि हे इथे असं जोडायचं. हे झाल्यानंतर इकडे जरा दोनदा तीनदा शिवण फिरवून हे दोन्ही बेल्ट्स पक्के करून घ्यायचेत आपल्याला. आता हे बघा, हे आपले बंद व्यवस्थित जोडल्या गेलेले आहेत, है ना, याला जोडलेले आहेत आणि तसेच याला पण जोडलेले आहेत. आता आपल्याला दुसरी चेन लावायची आहे. ही अशीच आपण जी मोठी चेन घेतलेली होती त्याला हे सरळ सरळ असं मधनं ओपन करायचं. तर घाबरायचं नाही, तुम्ही पहिल्यांदाच करत असाल तरी घाबरू नका. आणि ही जी खरखरीत बाजू आहे ही अशी खालच्या बाजूला ठेवायची, हे ह्याच्यावर ठेवायचं. आणि इथे एकदा टाचण्याने परत टाचून घ्यायचं, म्हणजे हे चेन आपली हलणार नाही. असं जोडून घ्यायचं, असं पूर्ण थेटपर्यंत जोडायचं. आता ह्याच्यात सुद्धा कसं आहे की एकत्र आपल्याला त्याच्यावर लाइनिंग परत लावायचं आहे ना, एकत्र सुद्धा आपण जोडू शकतो, परंतु तुम्हाला कॉन्फिडन्स नसेल म्हणून मग मी आधी हे सुद्धा जोडायचं, मग कापड लावून परत जोडायचं असं सांगतेय. नाहीतर काय करायचं, नाहीतर काय करा की हे जे लाइनिंग होतं आपलं ठेवलेलं हे ह्याच्यावर ठेवायचं. आणि हे तिन्ही पदर म्हणजे खालचं मेन कापड, हे चेन आणि हे असे हे तिन्ही एकदम जोडा. सुरुवातीला जोडायला भीती वाटत असली तर हाताने तुम्ही कच्चं करून घ्या, जर टाचण्यांनी तुम्हाला नसेल कॉन्फिडन्स येत तर. आणि हे जर ह्याला जसं केलं तसंच ह्याला सुद्धा उरलेली ही जी अर्धी चेन आहे तर ह्याचा हा जो खरखरीत भाग ह्या खालच्या बाजूला ठेवायचा, हे ह्याच्यावर असं ठेवायचं आणि ह्याच्यावरती लाइनिंग हे असं, आणि असं दोन्ही पॅनल्स आपल्याला पुरे करून घ्यायचे आहेत. आता हे बघा, हे आपलं चेन अशी इथे पूर्ण जोडून झालेली आहे. जशी ह्याला पदराला जोडली तशीच आपण दुसऱ्याला सुद्धा जोडली. आता याच्यावर लाइनिंगचं कापड आपल्याला ठेवायचं हे असं असं ठेवायचं आणि परत एकदा इथे शिवण मारायची. तर हे मी एका पदराला केलेलं आहे, ते तुम्ही बघा. हे असं शिवण मारून घेतली ह्याच्यावर ठेवून पूर्णपणे. आता हा पदर उलटवायचा, हा मागे घ्यायचा असा व्यवस्थित, आणि इथे आपल्याला प्रेस मशीन मारायची. प्रेस मशीन करताना हे जो बंद आहे हा इथे वर घ्यायचा, हा असा खाली नाही घ्यायचा, असा इथे घ्यायचा आणि याच्यावरनं व्यवस्थित आपल्याला प्रेस मशीन म्हणजे दाब शिलाई ज्याला म्हणतो ती करून घ्यायची. आता बघा याला व्यवस्थित आपली प्रेस मशीन मारून झालेली आहे आणि हे लाइनिंगचं कापड व्यवस्थित आपलं जोडलं गेलेलं आहे. ह्या दोन्ही पदरांना आपलं हे असं प्रेस मशीन मारून झालेली आहे. आता तुमच्या लक्षात येत असेल की हे जरा मोठं मोठं दिसते सगळे कापलं, ते सगळं सावकाशीने आपण नंतर कट करणार आहोत. आता काय करायचंय आपल्याला, हे दोन्ही पदर असे अमोरासमोर ठेवायचे है ना, आणि या बंदाच्या बरोबर समोर बंद यायला हवा. आणि आता ह्याच्यावर आपल्याला रनर चढवायचंय. आता रनर चढवताना इथे तुमच्या लक्षात येईल की हे जरा मागे पुढे झालेलं आहे ना, तर हे कापून एकसारखं करून घ्यायचं आणि त्याच्यानंतरच आपल्याला रनर चढवायचं. हे दोन्ही चेनची टोकं जी आहे ती एकदम अमोरासमोरच आली पाहिजे, तेव्हा ते रनर व्यवस्थित आपल्याला चढवायला सोपं पडतं. ते झाल्यानंतर दुसरा रनर मी घेते आणि चढवून दाखवते. आता हे बघा, हे आपलं दुसरं रनर आहे. मगाशी केलं तसंच हे पहिला भाग ह्यातनं अगदी अर्ध्यापेक्षा सुद्धा कमी थोडासाच आतमध्ये सरकवायचा आपल्याला, अगदी थोडासा सरकवायचा आहे. हा घोडा असा हाताने धरून ठेवायचा इथे आणि दुसरा पार्ट याच्यात आपल्याला सरकवायचा आणि असं असं ढकलायचं हळूहळू. असं ढकललं की बघा हे रनर जोडला गेला आणि ह्याच्यात हे दोन्ही बंद आपले समोर आले. आता काय होतंय, हे सगळं ओपन पार्ट आहे, तर हे रनर हे काढून नंतर इथे पूर्ण काढून घ्यायचं आणि परत एकदा चढवायचं. म्हणजे हे बंदच्या बंद राहील, हे बंदही अमोरासमोर आलेले आणि चुका निवायच्या. आता मी आपल्या हातात असं उचलते आणि हे थोडंसं जे मागे पुढे झाले हे थोडं कट करून घेते, हे उघडते असं, आणि मगाशी कसं रनर चढवलं तसंच परत चढवून दाखवते. हे थोडंसं आत घातलं, अर्ध्याहूनही थोडं कमीच घालायचं आहे बघा, इथे किंचित घालायचं. हे इथे घोडा धरायचा, हे दुसरं आहे, ह्या पार्ट असा त्याच्यात अडकवायचा आणि ह्यानी पुढे ढकलायचं. इथेच थोडीशी तुमची कलाकारी तुम्हाला करावी लागते.
अशा पद्धतीने हे रनर आतमध्ये गेलेलं आहे आणि आता हे सगळं बंद झालं. आता काय करायचं आपल्याला, हे दोन पदर आणि हे दोन पदर असं हे वेगवेगळं करायचं. त्याच्या आधी हे सगळं कापून एकसारखं करायचं. आता हे जे काही कापड मागे पुढे ही जी अशी दिसत आहेत ती सगळी आपल्याला कापून आधी एकसारखी करायची. तर आता हा जो पार्ट असा मोठा झालेला आहे लाइनिंगचा, आणि तुम्हाला सांगते हे मी पर्पजलीच थोडंसं मोठं ठेवते, कारण की दरवेळेला अनुभव आहे की हे मागे पुढे लहान मोठे सगळंच होतं आणि मग आपली होते चिडचिड. त्यासाठी हे आधीच थोडंसं मोठंच ठेवायचं. आपल्याला मग कापून लहान करता येतं, पण लहान जर झालं ना तर मोठी पंचायत होते. आता हे बघा, हे साईडचं हे पण थोडंसं मी कट करून घेणार, हे सुद्धा आता हे कट करून घेणार, हे एकसारखं व्हायला पाहिजे सगळं. तसंच आता हा पार्ट आपल्याला नीटनेटका करून द्यायचा. हा पार्ट ह्याच्यामध्ये असंच वर खाली थोडंसं वाटतंय, त्याला मी हे कापून सरळ करून घेणार. आणि हा जो साईडचा पार्ट आहे हा तर भरपूरच मोठा झाल्यासारखा दिसतोय, पण तो झालेला नाहीये खरा, त्याला सुद्धा मी कापून एकसारखं करून घेणार. आता हे जे दोन पार्ट्स आहेत इथे आपल्याला जवळपास 1.5 इंच रुंद आणि 1.5 इंच लांब असा स्क्वेअर एक काढायचा आहे आणि तो कट करायचा आहे ह्या दोन्ही पदरांना. जसं ह्याला करू आपण तसंच इकडे करायचं. तर हे कसं ते पण आता मी तुम्हाला दाखवते. हे असं दोन्ही एकावर एक व्यवस्थित ठेवून घेतले आपण असे. नंतर स्केलच्या साहाय्याने 1.5 इंचाचा स्क्वेअर आपल्याला काढायचा सरळ सरळ. इथनं एंड पासनं मेजरमेंट करायचं, मी शिवडीपासनं करत नाही. ही इथे 1.5 इंचाची इथे खूण केली, 2-3 खुणा आपण करायच्या जरा आणि इथेही आपल्याला बरोबर 1.5 इंच हवं इथपर्यंत आलं. ठीक आहे, इथे सुद्धा 1.5 इंच घेतलं आणि ही जोड. आता हा स्क्वेअर आपल्याला कट करायचा आहे बरोबर. हा 1.5 इंचाचा एक स्क्वेअर इथे कट केला. हा जसा इथे कट केला तसा इकडच्या बाजूला आपल्याला एक 1.5 बाय 1.5चा एक स्क्वेअर आपल्याला कट करून घ्यायचा आहे. टोकाला टोकं जोडून घ्यायची व्यवस्थित आणि नीट मेजरमेंट करायचं. 1.5 इंचाची खूण इथे केली, 1.5 इंचाची इथे करून घेतली.
आखून घेते हे असं. ओके, आणि हा जो इथे स्क्वेअर तयार झाला हा आपल्याला इथे बरोबर कट करायचा आहे अशा पद्धतीने. जसं ह्या इथे केलं तसंच आपल्याला ह्या लाइनिंगला सुद्धा असंच करून घ्यायचं आहे, कारण लाइनिंग पण आतमध्ये आपलं तसंच येणार आहे ना पिशवीच्याच आकाराचं. तर हे दोन पदर असे जोडून घ्यायचे. आणि असं नसेल करायचं तुम्हाला तर आधी शिवून घ्या आणि मग नंतर हे कट करा, असंही केलं तरी चालतं. पण मी पर्सनली हे इथेच कट करायला आधी प्रेफर करते, त्याच्याने आपलं व्यवस्थित चौकोन येतात. हे बघा, हे 1.5 इंचावरती ते खूण केली, 1.5 इंचावरती आपल्याला इथे खाली खूण करून घ्यायची. आणि असं कट इथे जसं कराल तसंच. तर हे आता काय, मी दोन्ही पदर एकत्र जोडून सुद्धा आपण हे असं करू शकतो. हे जसं इथे केलं तसंच इथे हवं ना आपल्याला. ते एकावर एक ठेवले व्यवस्थित, हे 4 पदर घेतले आणि एकत्र कापले, तरी पण आपण हे असं कट करू शकतो, चारी भाग एकदम एकीने असं. ते थोडं मागे पुढे होता कामा नये, नाही तर सगळंच हालत खराब होईल. ते झालं, हे झालं. आता शिवायला आपल्याला कशी सुरुवात करायची, इथे खालच्या बाजूला थोडी शिवण सोडायची, हे सरळ जोडायचं, हे सरळ जोडायचं आणि इथे सुद्धा सरळ हे जोडायचं, हे खालचा भाग पूर्ण, हा भाग पूर्ण जोडायचा आणि इथे सुद्धा हे सरळ हे असं जोडून घ्यायचं. आता हे आपण हे जे जोडत आणलंय त्याच्यामध्ये काय लक्षात ठेवायचं की इथनं जोडत आलं की हा धागा इथे कट नका करू, इथूनच असं सलग जोडा. इथे पण धागा कट नाही करायचा, इथून सलग जोडत यायचं. चेन ही नेहमी लाइनिंगच्या बाजूने घ्यायची, दिसते का, इकडच्या बाजूला मोडायची. हे सरळ शिवायचं, तोच प्रकार इथे करायचा, इथे कट नाही करायचं. इथे खाली आपण थोडं ओपनिंग ठेवले आणि हे सगळं करायच्या आधी एक लक्षात ठेवायचं, सांगायला विसरले की आतमध्ये ही चेन उघडी असली पाहिजे ही, नाहीतर तुम्हाला पिशवी उलटवता यायची नाही. आणि हे सगळं असं करून आपलं हे इथपर्यंत पूर्ण झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचंय, हे जे दोन आहेत टोकं ही अशी धरायची, हे असं करायचं आणि इकडे शिवण मारायची. हे इथे शिवलेले असल्या कारणाने हे वाकडं तिकडे अजिबात होत नाही. तर काय करा, एक पदर एकीकडे घ्या, एक पदर एकीकडे, आणि इथे चांगली 1 सेंटीमीटरची शिवण, जसं इथे तसंच इथे, आणि हे असं चारी टोकांना आपल्याला करायचं.
आता हे बघा, हे व्यवस्थित हे आपलं खालचा बॉक्स तयार झालेला आहे. इथे जसा तसाच लाइनिंगचा पण तयार झालेला आहे. आता आपण ही पिशवी आपण पूर्णपणे उलटवून घेणार आहोत. आता तुमच्या लक्षात आलं असेल की किती सहजपणे आपली हँडबॅग एक तयार झालेली आहे, की नाही. आणि ह्याच्यामध्ये जे सांगितलं ना तुम्हाला, रायडर घालताना जो गोंधळ किंवा असे जे तुम्हाला कॉन्फिडन्स नाही असं वाटतं, तर घरी तुम्ही काय करा, एक एक मीटरभर आणून ठेवा आधी रायडरचं का हे पट्टी, रायडर नव्हे तुमची चेनची पट्टी आणून ठेवा आणि 5-6 रायडर आणून ठेवा आणि घरी त्याला अशी घालायची प्रॅक्टिस करत चला रायडर. म्हणजे ते प्रॅक्टिस करून करून तुम्हाला ते आपोआप सगळं ते यायला लागेल. हे बघा, ही पूर्ण आपली हँड पर्स तयार झालेली आहे. इथे छानपैकी आपला एक बॉक्स पण तयार झालेला आहे, असा जसं इथे झालेला आहे तयार, तसंच इकडे पण तयार झालेलं आहे. इकडे बॉक्स तयार झालेला आहे, हे झालेलं आहे. आता हा राहिला पार्ट एवढाच. हा जो आता बंद भाग आहे, हा जो ओपन भाग आहे एवढा आपल्याला एवढा मशीनवरती एवढा शिवून घ्यायचा, आतमध्ये वळवून आणि आत सरकवलं की आपली पर्स तयार. हे बघा, आता हे खालच्या बाजूला आपलं हे सगळं शिवून झालेलं आहे. हे आता पूर्णपणे आत ढकलायचं आणि आपली अतिशय सुरेख अशी पिशवी तयार झालेली. पिशवी म्हणजे हँडबॅग, किती सुरेख अशी हँडबॅग आपली तयार झालेली. अशा करून तुम्ही गिफ्ट सुद्धा करू शकता. तुम्हाला वाटलं तर तुम्ही हे विकू शकता सहज. ह्याच्याच मॅचिंगची तुम्ही एखादी छोटीशी त्याला आतमध्ये एक पर्स आतमध्ये शिवून एक्स्ट्रा देऊ शकता, है ना. तर ही अशी आपली छानपैकी एक हँडबॅग तयार झालेली आहे. आणि याची माप आता मी तुम्हाला सांगते, रेडी माप काय आहे ते. हे तयार माप झालेलं आहे आपलं 13 इंच रुंद, आणि ह्याची उंची झालेली आहे, चेन पासून उंची मोजती मी साधारण 12.5 इंच, असं खालपर्यंत ओढलं तर 13 बाय 13ची. पण हे असं केल्यामुळे थोडीशी आयताकार दिसते. हा एक छान मोठा कप्पा, आतला खोल कप्पा, आणि पूर्णपणे बघा कुठेही उघड्या शिवणी नाहीयेत, अत्यंत सफाई आलेली आहे सगळ्या कामामध्ये, त्यामुळे अशी बघायला सुद्धा ही डोळ्याला अतिशय चांगली वाटते. तर ह्या व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.